लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. लाडकी बहीण योजनेत जूनचा हप्ता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. दरम्यान काही महिलांना जूनचा हप्ता मिळाला नाही, त्यामुळे महिला वर्ग सध्या चिंतेत आहे. दरम्यान सध्या लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा करण्याची प्रोसेस सुरू आहे. लाडकी बहीण योजनेत जर महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले नाही तर याचा अर्थ असा होतो की तुम्ही या योजनेतून अपात्र झाला आहात. लाडकी बहीण योजनेत महिलांच्या अर्जांची पडताळणी सुरू आहे. यामध्ये ज्या महिलांनी निकषाबाहेर जाऊन अर्ज केले आहेत त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. यामुळे काही महिलांना या महिन्यात पैसे मिळणार नाहीत. लाडकी बहीण योजनेत पैसे जमा झाले की नाही हे तुम्ही ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने चेक करू शकता. तुम्ही बँकेच्या ॲपवर जाऊन बँक बॅलन्स चेक करू शकता किंवा बँकेत जाऊन तुम्ही ऑफलाईन पद्धतीने बँक बॅलन्स चेक करू शकता. तुम्हाला जून महिन्याचा हप्ता मिळाला का कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा.